Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
निंबूत येथे बैलाच्या व्यवहारावरून तावडी तालुका फलटण येथे बैलगाडा मालक रणजीत निंबाळकर यांच्यावर गोळीबार झाल्याची घटना घडली होती. या गोळीबारात रणजीत निंबाळकर गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावर पुण्यातील एक खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र उपचारादरम्यान निंबाळकर यांचा मृत्यू झाला. दिनांक एकोणतीस जून रोजी रणजीत निंबाळकर यांच्यावर तावडी येथे शोकाकुल वातावरणात अंत्यविधी झाला. रणजीत निंबाळकर यांची शोकाकुल पत्नी व कुटुंबीय यांनी रणजीत निंबाळकर यांच्या मृत्यूप्रकरणी आक्रमक पवित्रा घेतला असून सावडण्याचा विधी होईपर्यंत रणजीत निंबाळकर यांच्यावर गोळीबार करणाऱ्यास अटक न झाल्यास मुलीसह आत्महत्या करणार असल्याचा इशारा दिला आहे.
मी अंकिता रणजीत निंबाळकर. जो सोमवारी जो व्यवहार झाला होता गौतम काकडे आणि रणजित सर यांच्यामध्ये, तर त्याच्या बाबतीत जो काकडेने जो गोळीबार केला होता ते सरांचे जे निधन झाले शनिवारी, त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो होतो सगळे. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर तिथे बरेच जण जमले होते की आम्हाला न्याय भेटला पाहिजे, याच्यासाठी आम्ही तिथे गेलो होतो पोलीस स्टेशनला. पण वडगाव निंबाळकर पोलीस स्टेशनमधून आम्हाला इथल्या पोलिसांनी असं सांगितलं की तुम्हाला मॅडम न्याय भेटणार आहे, तुम्ही इथे काही थांबू नका, त्याच्यामुळे तुम्ही तुमची जी बॉडी आहे ती घेऊन घरी जावा. ते आम्हाला बोलले की तुमच्या बैल तुमच्या ताब्यात भेटेल, बैल भेटेल व तुम्हाला जो काही न्याय आहे आणि जो गुन्हेगार आहे गौतम काकडे यांना बी लवकर अटक करण्यात येईल. त्याच्यामुळे माझी एवढीच नम्र विनंती आहे की तुम्ही जो शब्द दिला होता आम्हाला की तिथून तुम्ही जावा, तर आम्ही तुमच्या शब्दाचा मान देऊन आम्ही तिथून निघालो निघलो आणि तरी तुम्ही काहीच रिॲक्शन घेतली नाही त्यांच्यावरती, गौतम काकडेंवरती काही घेतली नाही किंवा तो सुंदर बैल असेल त्याच्यावरतीही काही रिॲक्शन घेतली नाही. तुम्ही बोलला होता की तुम्हाला बैल आम्ही देऊ आणि गौतम काकडेंना पण लगेच अटक करू, पण उद्या जो कार्यक्रम आहे सरांचा दहाव्याचा, तो कार्य सावडण्याचा तो कार्यक्रम झाला की आम्ही सगळे सरांचे कोण असतील म्हणजे फॅन्स फॉलोअर सगळे माझ्या मुलीला घेऊन मी तिथे येणार आहे. कार्यक्रम झाल्यानंतर मी पोलीस स्टेशन पुढे जर नाही बैल भेटला व गौतम काकडेला तिथं म्हणजे अटक केलं तर मी तिथंच पोलीस स्टेशनलाच बसून राहणार आहे, कारण की पोलिसांनी मला शब्द दिला होता. काय असेल ते उद्या पोलीस स्टेशनला आम्ही येणारच आहे कार्यक्रम झाल्यानंतर. तिथून ते झाल्याशिवाय आम्ही हलणारच नाही, न्याय भेटल्याशिवाय आम्ही तिथून हलणारच नाही.
आधी ती बोलती तसं.
उद्या उद्या मी तिथं माझ्या कुटुंबाला व माझ्या मुलीला घेऊन तिथे येणार आहे. तर पोलिसांनी जे आम्हाला शब्द सांग शब्द दिला होता की बैल भेटेल व गौतम काकड्यांना तिथं अटक करू, तर ते जर आम्हाला तिथं झालं नाही तर माझी महाराष्ट्रातील गृहमंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना नम्र विनंती आहे की तुम्ही याच्यात थोडंसं लक्ष दिलं पाहिजे, कारण की जर नाही लक्ष दिलं तर आम्ही तिथून उठणार नाही किंवा मी व माझी मुलगी तिथंच आत्महत्या करू. त्याच्यामुळे तुम्ही तिथं लक्ष थोडं दिलं पाहिजे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.